नमस्कार, आज आपण या गवळणीचे नोटेशन पाहणार आहोत. राग आहे भैरवी. याच्यामध्ये रे, ग, ध, नी हे चार स्वर कोमल आहेत. रे, ग, ध आणि नी. काळी दोनमधील हे ओरिजिनल नोटेशन आहे. सुरुवातीचा म्युझिक पीस पाहूया. स स म म स स म म नी नी ग ग प प ध प म म स स म म नी नी ग ग प प ध प म म. पहिली ओळ. धरुणी ग हात माझा पदर ओढितो, स सा ग रे सा नि नी नी प प नि रे सा ध प म. परत पहा. सा सा ग रे सा नि नी नी प, धरुणी ग हात माझा पदर ओढितो, तुझा क्रुष्ण मुरारी माझी छेड काढितो, प प ध ध म म ग रे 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 ग प प म म, तुझा क्रुष्ण मुरारी माझी छेड काढितो, प प ध ध म म ग रे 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 ग प प म म. आता तिसऱ्या वेळेस थोडंसं हे हीच ओळ वेगळ्या पद्धतीने म्हणायची आहे. तुझा क्रुष्ण मुरारी माझी छेड काढितो, प प ध ध म म ग रे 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 ग ध प नि ध प म, तुझा क्रुष्ण मुरारी माझी छेड काढितो. अंतरा पाहूया. बाजारी जाता घोर ग म ग रे ग म म प म ग, बाजारी बाजारी जाता घोर. कुठेही थांबायचं नाही, एका पाठोपाठ सूर वाजवायचे. बाजारी जाता घोर ग म ग रे ग म म प म ग, वाटे जीवाला ग म प प ध प म ग, बाजारी जाता घोर वाटे जीवाला ग म ग रे ग म म प म ग ग म प प ध प म ग. कुठून अचानक येतो ग ग ग ग प प प प, आडवा वाटेला निधप निधप म म. कुठून अचानक येतो आडवा वाटेला ग ग ग ग प प प प निधप निधप म म. आता जे पुढची जी ओळ आहे, दही दूध चोरून माझा घडा फोडितो, ही ओळ धरुणी ग हात माझा पदर ओढितो या ओळीप्रमाणे घ्यायचं आहे. आणि परत तुझा क्रुष्ण मुरारी माझी छेड काढितो हे ध्रुपदाची ओळ वाजवायची. आता दुसरा जो अंतरा आहे तो सेम पहिल्या अंतराप्रमाणेच वाजवायचा आहे. आता तिसऱ्या अंतराचं नोटेशन पाहूया, थोडंसं बदल आहे म्हणून.
यशोदा म्हणे आता सा सा ध ध ध ध ध ध. यशोदा म्हणे आता बांधुनी उकळाला. नि प म ग म प म ग रे. परत पहा. यशोदा म्हणे आता बांधुनी उकळाला. सा सा ध ध ध ध ध ध नि प म ग म प म ग रे. समजावूनी सांगते मी माझ्या बाळाला. ग ग ग ग प प प प नि ध प नि ध प म म. समजावूनी सांगते मी माझ्या बाळाला.
आणि शेवटची ओळ परत, विनवूनी त्याला आज हात जोडिते. म्हणजे शेवटची ओळ परत, धरुनी ग हात माझा पदर ओढितो, या ओळीप्रमाणे वाजवायचे आहे. आणि त्याच्यानंतर द्रुपदाची ओळ, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो. असं हे सुंदर असं नोटेशन आहे, सर्वांना परिचित गाणं आहे हे. जरूर प्रयत्न करा. काळी 2मध्ये ओरिजिनल स्केलमध्ये मी नोटेशन दिलेलं आहे. धन्यवाद.